रामकृष्ण हरिमाऊली. आज मी तुम्हाला आषाढी एकादशीचे महत्त्व सांगणार आहे, तेव्हा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. आषाढी एकादशी, ज्याला देवशयनी एकादशी किंवा पद्मा एकादशी असेही म्हणतात, हे आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील अकरावी तिथी आहे. या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांसाठी योगनिद्रेमध्ये जातात असे मानले जाते. या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. आषाढी एकादशीला वारकरी संप्रदायात खूप महत्त्व आहे. या दिवशी वारकरी मोठ्या संख्येने पंढरपूरला पायी वारी करतात विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी. आषाढी एकादशीचे महत्त्व, धार्मिक महत्त्व. आषाढी एकादशीला भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी उपवास केल्याने सर्व पापांचे निवारण होते आणि मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते. वारकरी संप्रदायात महत्त्व. आषाढी एकादशी ही पंढरपूरच्या विठ्ठलाच्या वारीची सुरुवात दर्शवते. वारकरी मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने पायी वारी करतात. चातुर्मासाची सुरुवात. आषाढी एकादशी ही चातुर्मासाची सुरुवात दर्शवते. चातुर्मास म्हणजे चार महिन्यांचा काळ, ज्यामध्ये अनेक धार्मिक कृत्ये आणि उपवास केले जातात. मनोकामना पूर्ण. आषाढी एकादशीचे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. मानसिक शांती. आषाढी एकादशीच्या उपवासाने मानसिक शांती लाभते आणि शारीरिक व्याधीपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी काय करतात? उपवास. भक्त या दिवशी निर्जळी किंवा फलाहार उपवास करतात. पूजा. भगवान विष्णू आणि विठ्ठलाची पूजा केली जाते. वारी. वारकरी पंढरपूरला पायी वारी करतात. कीर्तन भजन. अनेक ठिकाणी कीर्तन भजनाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. दान. या दिवशी दानधर्म करणे शुभ मानले जाते. पंढरपूरची वारी. आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी वारकऱ्यांची मोठी गर्दी होते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारकरी पायी चालत पंढरपूरला येतात. या वारीमध्ये लहान थोर, स्त्री पुरुष असा कोणताही भेदभावाला थारा नसतो. या वारीला महाराष्ट्राची संस्कृती आणि वारकरी संप्रदायाची ओळख मानले जाते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.